अ गुरुदादा, अहो सांगा काय वापायचे सकाळ दोन दिवस वापायचे वापायचे वापायचे.
काय रे? अरे ते आपल्या घरची बैलजोडी विकायची म्हणतोय मी.
असं सांगा ना बघ.
हा तर ऐक ना, त्याला गिराईक बघ ना, विकून टाकू आपण.
हा बघू चला आता.
हा तुझ्या ओळखीचं जर कोणी असेल तर चांगलं उलट बघ, विकून टाक.
ए जोडी कुठे?
काय रे बंड्या, चाललोय आपल्या गावात थोडे जरा.
बरं बरं, गावात जायला का? चला, मला बी- मी बी तिकडे जायला.
चालते चल.
अय भांड्या, जोडी विकायची.
हा जोडी
हा
हा.
काय तुम्ही दोघांना ऐकता काय? तुम्ही दोघं स्वतः?
अरे आ- आमच्या दोघाला नाही रे, अरे म्हणजे बैलजोडी विकायची.
हा बैलजोडी होय.
हा
आयला काय रे, पण तो का घेतली होती बैलजोडी
मी बैल पोळ्याला घेतली होती.
पोळायला का?
हा
आयला मला तर नाही बरं पाहिजे. बरं केवढ्या विकायची होती?
मी विकेन दहा हजारापर्यंत विकेन.
दहा हजाराला?
हा अं, बघ घेत असलं तर घे.
आय, नाही नाही, एवढे नाहीत पैसे माझ्याकडे, पण अं, मला जर कुणी भेटलं ना तर मी सांगन तुला.
बरं बरं ठीक आहे चालेल.
हा सांगतो सांगतो गिऱ्हाईक असलं तर.
कोणी गिराईक असेल तर सांग मग.
चल चल गावात तो वर.
हा चालतंय चल. हा, चल.
काय चल जाऊ. पण काय ए बरं गोळ्या, अं, मला आहे ना एक काम आठवलंय, मी जातो.
अ मेवणी बाई थांबा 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 थांबा. काय रे? हा
जर गिऱ्हाईक भेटलं ना तुझ्या बैलजोडीला कुणी तर बघतो मी. हा येऊ का रे?
बरं चालतंय जा. हा हा चाल.
हा.
काय हो?
बरं मेवणी बाई कुठे चालल्या?
अहो इथं थोडं बाहेर चालली होती, बोला की.
बाहेर चालल्या का? बरं ते तुम्हाला काय बैलजोडी वगैरे घ्यायची का?
नाही, मला नाही लागत हो बैल.
नाही लागत का? बघा ना लागत असेल वावरात कामाला बिमाला.
अहो माझी अं, शेती वाट्याने दिली, मग मला कशाला लागतील बैल?
अरे हा वाट्याने दिले नाही का?
हा.
मग तुमच्या त्या वाटे करायला पण नाही लागत का?
आता तो त्याचं बघून घेईन ना, मला काय करायचंय त्याचं.
अरे हा बरोबर. बरं चालेल ठीक आहे, अं, नका घेऊ. जर तुमच्याकडे एखादं गिऱ्हाईक असेल तर सांगा मग.
हा हा सांगते सांगते. चला येऊ का?
चालेल ठीक आहे. हा हा
हा.
ए अरे बंड्या, काय गडबड आहे?
हा अरे त्या गोळीची बैलजोडी विकायची होती.
हा.
हा गिऱ्हाईक बघतोय त्याला.
गिराईक?
हा
अरे भेटली होती ना मला सकाळी, मला म्हणत होती घ्यायची का.
मग?
आम्ही म्हणलं माया काय ट्रॅक्टर आणि मी काय घेऊ बैल जोडी, सगळी शेती मी त्याच्यावरच करतो ना.
हा हम्म, तुझ्याकडे ट्रॅक्टर आहे राव. ए बरं दुसऱ्या साधारणपणे एखादी बैलजोडी घ्यायची म्हणलं तर किती रुपयाला येते?
हा. नव्वद हजार, एक लाख, दीड लाख आपण घेईन तसं आहे रे.
एवढी महाग?
हा, मग ती बैल जोडी ते काय खाऊ एक काय
आईला राव, तिथं दहा हजार रुपयाला काय लागले तर.
दहा हजार. अरे पण मी घेऊन काय करू, माझ्या ट्रॅक्टर आहे तुला तर माहिती आहे ना.
हा. अरे पण मला गरज आहे ना. हा अरे मी तुला कुठं बोलायला लागलोय? आईला राव, ती इतक्यान कुणाला इकडं आई.
तुलाच घ्यायचे मग कशाला गिरायक बघतो.
लय करण्या पटकन.
झालं ना आता.
ए अरे गोळ्या करण्या, ऐ, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा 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 तुम्ही.
ए अरे को- काय रे? काय?
ए गोळ्या, तुला बैलजोडी विकायची ना?
हा विकायची त्यासाठी.
हा
गिऱ्हाईक बघतोय आम्ही.
हा बघतो गिऱ्हाईक त्यासाठी.
अरे गिरायक कशाला बघायचं मी असताना?
तू असताना म्हणजे म्हणजे नेम- मला काय समजलं नाही.
अरे मला घ्यायची.
होय
काय बैलजोडी?
<laughs> हे बघ, दहा हजार रुपये.
आ, लगेच पैसे पण दिले तुला.
हा व्यवहारच क्लिअर.
मोजून घेऊ, मोजून.
आईला करण्या पैसे मोज भारी झाला, पण असं जवळची जवळ गिराईक भेटलं आपल्या गावात.
हा मोजून घेऊ आपण. हा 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 ते बोलून घ्या.
पण ए बांड्या, हे बघ, तुला नक्की बैलजोडी घ्यायची का पण?
हा
मग शंभर टक्के खात्री ना.
शंभर टक्के खात्रीनी, परत पलटी मारायची नाही बर का.
नऊ दहा
ए बघ मी नाही मारत, तू बी पलटी मारू नको पुन्हा.
बघ आता व्यवहार झालाय, तू पैसे पण the less, पूर्ण पैसे the less.
दहा हजार आहे गोळ दादा.
हाय तर ना?
हा
हा ए कुठे बैल जोड?
हा, चल तुला बैलजोड देतो.
हा चल.
पण बांड्या तुला अजून एकदा विचारतो, तुला नक्की घ्यायची ना?
हा अरे घ्यायची ना.
पलटी मारायची नाही बर का.
अरे नाही मारत, मग कशाला उगाच पैसे दिले असते होय तुला म्या.
शब्दाला पक्का आहे ना तू?
मग ए करण्या, एक बैल मला घरी घेऊन जाऊ लागा.
हा चालतंय ना,
कसं दोन बैल मला आवरायचे नाही तर एका बैलाला तू धर, एका बैलाला मी धरतो.
चालतंय चालतंय. बर
हा मग मस्त उगाच जाऊन आपण बांधू तिथं, त्या लिंबाच्या बुडालाच बांधू, ती दारात लिंबाचा बुड आहे तिथं.
हा चालतंय ना, चालतंय.
हा जमतंय ना?
हा
बरं ही कुठे गेलं कसं काय नाही राव, कुठे काय माहिती काय.
ए बांड्या,
आला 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 गोदाला आला.
हे बघ, हे घे बैलजोडी. हे बघ, मी आहे ना माझ्या जीवापेक्षा जास्त जपलेत. मला विकायची नव्हती, पण आता मला पैशाची लय गरज आहे म्हणून विकतोय. हे घे.
ए अरे
आणि तू पण असं जीवापेक्षा जास्त जप त्यांना. हे घे.
अरे तुला काय कळतंय का तुला? अरे मला ही मातीची बैलजोडी नव्हती पाहिजे, अरे मला वावरातली बैलजोडी पाहिजे होती, रानात काम करणारी.
ए बांड्या, मी तुला आधी सांगितलं होतं हीच बैलजोडी विकायला माझ्याकडे.
हा ए ही नाही पाहिजे बा मला. वा रे वा, मला नांगरणारे बिंगरणारे बैल पाहिजे होते वावरातले, यातले मातीचे बैल कोण गेले आणि दहा हजार रुपयाला. वा रे वा.
ए बघ बांड्या, आता तू सरळ सरळ पलटी मारतो बरं का.
हा
हे धर, धर हे, धर.
काय हा, काय हा
हे बघ, तू सरळ सरळ पलटी मारतोय, तेवढ्यासाठी मी तुला आधीच विचारलं होतं, तू व्यवहार झाल्यावर पलटी नाही मारायचं ना. तू काय म्हणला, नाही मारणार.
अरे काय पलटी मग? अरे मग मला वाटलं ते खरे खरे बैल जाईलच काय की मला तू हे मातीचे बैल देतो काय दहा हजार रुपयाला मला तू?
अरे पण माझ्याकडे हेच बैल विकायला आहे, त्याला मी काय करू? खरं खरं कुठून देऊ तुला?
ए गोळ्या मला नाही पाहिजे बैल, हे तर बैल माझे माझे दहा हजार रुपये दे चल.
अजिबात देत नसतोय. व्यवहार झाला, विषय संपला. ए करण्या, सांग काय समजून.
कारण असं कसं काय देत नाही तू पैसे? हा सांग ना त्याला. ए ए नाही गोळ्या माझे मला पैसे दे, मला नको हे मातीचे बैल.
देत नसतो पैसे. नाही नाही, अजिबात नाही, मी देत नाही.
देत देणार नाही का?
नाही देणार.
बरं ठीक आहे चल सरपंचाकडे चल. हो चल चल सरपंचाकडे बघतोच मी.
सरपंचाकडे जायचं का? चालतंय, चल.
हा सांगतो तिथं असं असं गोळ्याने मला केलंय म्हणून दहा हजार रुपयाला चुना लावला म्हणतोय, मातीचे बैल दिले म्हणतो.
हा चल. हा चल, मी काय भेतो काय?
आता सरपंचच खऱ्याचं खरं खोटेच खोटं करतात.
हा चल, करू दे ना. आम्ही काय भेतो का तेव्हा सरपंच?
आणि मग मी तरी भेटतो काय सरपंचाला?
चल.
चल चला.
अरे काय गोळ्या, विकली का तुझी बैलजोडी?
काय? हा विकलं की, एकोणे बांड्याने घेतले.
अरे वा वा वा, अभिनंदन.
ए गप्प आहे. काय अभिनंदन? हा घ्यायची का तुला बैलजोड? धर चल धर घे घे दहा हजाराची बैलजोड घे.
नाही नाही, नको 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 नको.
आपलं काहीतरी काय नाही. तुम्ही चला सरपंचाकडे, आज होऊ दे काय व्हायचंय ते.
चल.
करण्या सरपंचाला बोलव रा.
ए इथंच सरपंच बांड्या, हे बघ.
कुठे सरपंच?
अरे मी इकडे आहे भांड्या.
ए पांड्या, हे बघ तुझी बैल ओढ ओढ मी लई दमलोय आता. आणि सरपंच आल्यात आणि सरपंच तू काय वाटायला ते मिटव.
तुझ्या बापाने ओढले ते का मातीचे बैल आणि दाबलाय?
ए त्याला त्याला कशाला मारतो रे?
हा कशाला मारतो म्हणजे सरपंच? हे आमचं गोळ मिटवा पहिला.
हा, काय गोळ झाला तुमचा?
काय गोळ झालाय म्हणजे?
आता परत काय गोळ घालून ठेवला तुम्ही?
अहो काय म्हणजे मला फसवलंय गोळ्याने.
गोळ्या काय रे, काय ऐकतोय मी?
मी काय नाही फसवलं सरपंच.
मग
मी बैलजोडी विकायला काढली होती, ती विकली मी ते दहा हजार रुपयाला.
आता त्याच्यात माझं काय फसवायचंय तवा?
सरपंच यांनी बैलजोडी काय काढली मला मान्य आहे.
हा.
बरोबर आहे.
हम्म.
मग मग मला बैलजोडी पाहिजे होती, मग मी घेतली बाबा. मला वाटलं खरे खरे बैल देईन, पण यांनी मला मातीची बैलजोडी दिली आहे.
मग यांनी घ्यायच्या आधी बघायचं ना व्यवस्थित, बैल मातीचे का चलतेत का पळतेत का दारामध्ये बांधू नये, हा खातेत का पेतेत, हे सगळं बघून घ्यायचं ना यांनी व्यवहार व्हायच्या आधी. हा
अरे पण तू बी तू बी सांगायचं ना मला पहिले, बैल कशात मातीची आहेत का कशी आहेत ती. तू बी व्यवहार करताना सांगायला पाहिजे होतं ना मला, मातीचे बैल आहेत म्हणून दे.
असं कसं? नाही नाही, ते तुझं काम असतं व्यवहार करताना बघून घ्यायचं व्यवस्थित.
पण पण तुझं बी काम असतं सांगायचं म्हणून ना.
आता हो.
बरं ऐका तुम्ही आता दोघ जण, तुमचा जो काही विषय झाला ना माझ्या लक्षात आलेला आहे. गोळ्या, तू मला सांग, मातीची बैल विकायला काढली, अरे ते एक भोळसारी, त्याचा झाला गैरसमज. हा, दहा हजाराला बैल विकत असतात का ती? त्याला एक कळलं नाही तर तू लगेच त्याला चुना लावायला निघाला का?
आपण
अरे बाजारात दोनशे रुपयाला बैल भेटतात. एक काम कर, ते दोनशे रुपये ठेव आणि बाकीचे पैसे त्याला देऊन टाक.
आपण सरपंच व्यवहार झाला असं कुठं मोडत नसतो व्यवहार झाल्याच्या नंतर.
ए, असा कसा व्यवहार झाला, असा कसा व्यवहार झालाय सरपंच?
हा तू
मला काय वाटलं माहिती का, हे खरे खरे बैल देईन, पण मला काय माहिती मातीचे बैल देईन म्हणून.
अरे बा आता मी सांगतोय ना त्याला, आले ना माझ्या लक्षामध्ये. जरा तू जरा दम कर ना गोळ्या. एक काम कर तू,
म- म- नाही नाही, मी काय पैसे पैसे देत नसतो माग.
तुला माझं ऐकायचे का नाही ऐकायचे? एक काम कर, पाचशे रुपये ठेव आणि बाकीचे पैसे त्याला देऊन टाक. हा, बाकीचं शहाणपणा करू नको. आ, तुला पण कळायला पाहिजे ना, ते भोळसर झालं म्हणून लगेच आपण काय पण करायचं का?
बर ठीक आहे.
हा, आणि तुला पण कळायला पाहिजे ना भांड्या. अरे जा बघून ब- बघायचं, वस्तू बघायची, क- बैल कशी बघायची, काय करायचं, नंतर मग पैसे द्यायचे ना. तुला का बसला त्याला पैसे देऊन आणि मग तिथं गेल्या परत म्हणतो माझी फसवणूक झाली.
हे धर रे बांड्या तुझे पैसे.
जरा स्वभाव बदल, जरा बदल, जरा हुशार हो.
जरी तुझे बैल
करणे धर रे आपली बैलजोडी.
किती काढून घेतलेस?
पाचशे काढून घेतले.
कुठं
आता हे बैल पोच करतो ना घरी.
घरी हो इकडं, इकडचे काम दिली सोडून त्या बैलाला खायला कोण घालायचं रे आपल्या घरच्या? का
घालतो ना आता, ये नाही तिथे गुरुदादा मारीन बैल.
बैल मारीन.
चल.